Daksh News सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळ्याकडून गुजरातकडे जाणारा टँकर क्रमांक जी जे बारा बी टी पन्नास बारा हा गुजरातकडे जात असताना विसरवाडी गावात टँकरचा भीषण अपघात झालाय. मृत चालक नामे मेहबूब काठात, राहणार दुजोडिया, पाली, राजस्थान येथील आहे. प्रसंगावधान राखून चालकाने पुलाचे बांधकाम सुरू असलेल्या भिंतीवर टँकर जाऊन ठोकला. त्यात चालकाचा जागेवरच मृत्यू झालाय. अन्यथा बसस्थानक परिसरातील नागरिक, पानटपरी चालक यांचे अतोनात नुकसान होत जीवितहानी होण्याची शक्यता होती. प्राथमिक माहितीनुसार टँकरमध्ये खाद्यपदार्थात वापरला जाणारा तेल असल्याची शक्यता आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते यांनी चालकाला टँकरमधून काढत सामाजिक बांधिलकी जोपासलेली दिसून आली. पुढील तपास विसरवाडी police करीत आहेत. पल्लवी भावसार, Daksh News, विसरवाडी, नंदुरबार.